नमस्कार, मी doctor Sharda, Durvankur Ayurved and fertility centre मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्या अहिल्यानगर या मुख्य ब्रांचमध्ये आहे आणि आज माझ्या अहिल्यानगरची पेशंट प्रीती आणि तिचे पती कृष्णा गोरे इथे आलेले आहेत. सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे की प्रीतीला आता चौथा महिना लागला आहे आणि प्रीतीने भरपूर संघर्ष काढला आई होण्यासाठी, मातृत्व मिळण्यासाठी. तर आपण ते तिच्याकडनंच ऐकूयात. प्रीती, तुझं पूर्ण नाव सांगा ती.
प्रीती कृष्णा गोरे.
आणि तू काय करतेस?
मी वॉटरशेड म्हणून इथं नगरमध्ये कंपनी आहे, तिथं मी अकाउंटंट आहे.
आणि सर, तुमचं नाव?
माझं पूर्ण नाव कृष्णा रखमाजी गोरे आणि मी सध्या नॅपकॉन्स म्हणून एक कंपनी आहे, तिथे टीम लीडर म्हणून काम करतो.
आपल्या अहिल्यानगरमध्येच ना?
अहिल्यानगरमध्येच.
ओके. आणि तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली होती?
सहा वर्ष झाले आमच्या लग्नाला.
आणि आता सातवं चालू आहे.
हो, सातवं चालू आहे.
हो, आता सातवं चालू आहे.
बरं, सहा वर्षात म्हणजे काय काय ट्रीटमेंट झाली आणि कुठल्या कुठल्या शहरात झाली तुझी काय?
तर मी सगळ्यात पहिले पुण्यामध्ये, म्हणजे माझं लग्न झालं त्यानंतर ना सहा महिन्यांनी मला पिरियड्सचा प्रॉब्लेम यायला लागला नाही का, म्हणजे लेट होत होते खूप.
हा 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 हा
मग मला असं वाटलं की आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणून आम्ही जे डॉ फॅमिली डॉक्टरना दाखवलं तर ते म्हणे की पीसीओडी आहे.
हम्म हा हा
मग ते म्हणे तुम्हाला गर्भधारणा राहण्यासाठी प्रॉब्लेम येतील तर तुम्ही ट्रीटमेंट चालू करा. म्हणून आम्ही पुण्यामध्ये एकदम म्हणजे खूप फेमस स्त्रीरोगतज्ञ त्यांच्याकडे आम्ही ट्रीटमेंट घेतली.
हम्म
मग सहा सात महिने आम्ही ट्रीटमेंट घेतली, त्यांनी इंजेक्शन वगैरे द्यायचे, हो,
अंड तयार होण्यासाठी.
हम्म.
फॉलिकल स्टडी वगैरे करायचे, पण त्याच्याने पण काही आम्हाला रिझल्ट आला नाही.
हम्म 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 हम्म
मग त्याच्यानंतर ना ते म्हणे आपण I V F वगैरे करूया.
हम्म हम्म
पण आमचं पहिल्यापासून असं होतं की I V F करायचं नाही, कारण की माझं वय कमी होतं नाही का.
म्हणजे
हो हो
मग
त्यांनी तिथे ट्यूब्स वगैरे ते ब्लॉक होत्या, म्हणजे त्याची पण टेस्ट केली, पण ट्यूब्स वगैरे ब्लॉक्स नव्हत्या.
हो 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 नव्हत्या.
पण ॲक्च्युली जो प्रॉब्लेम होता, म्हणजे मलाही क्रॉनिक प्रिसिडीचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह नाही झाला तिथे.
हम्म. क्रॉनिक पीसीओडी होता. हा हा.
मग
आणि सर, तुम्हाला पण उष्णता होती शुक्रजंतूंची?
हो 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 मलाही खूप ॲसिडिटी वगैरे होते, त्यामुळे उष्णतेचा प्रॉब्लेम होता आणि माझं मोबिलिटीचा थोडासा प्रॉब्लेम होता त्याच्यामध्ये.
हा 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 शुक्रजंतूंची मोबिलिटी कमी होती,
हां, कमी होती.
म्हणजे ते दोन
शेप डिस्टर्ब होतात.
हम्म,
तोंडाचे दोन तोंडाचे वगैरे तयार
हा, त्याला
हम्म, हम्म.
होतात.
ॲस्थेनोटेराटोझोस्पर्मिया म्हणतात की उष्णतेमुळे काय होतं की स्पर्मचा शेपच डिस्टर्ब होतो.
येस. हो हो हो.
आणि बऱ्याच वेळेला अनेक मोठमोठ्या म्हणजे स्त्रीरोग तज्ञांकडे फक्त फिमेलवरच ट्रीटमेंट दिली जाते, मेलकडे लक्षच दिलं जात नाही तेवढं.
हां हां. नाही, आणि माझ्याकडे त्यावेळेस ट्रीटमेंट नव्हती दिली, म्हणजे ॲक्च्युली जे सांगायचं सगळी ट्रीटमेंट ही तिचीच चालू होती.
हो हो, खरंय. हा हा.
मग
म्हणजे दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये तुम्हाला हा फरक वाटला की दोघांवरही उपचार झाले.
हो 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 दोन उपचार झाले, म्हणजे माझ्याकडे झालाच नाही अगोदर.
म्हणजे पहिल्या दिवसापासून दोघांकडे पण हे केलं की दोघांचं नेमकं काय, एकाकडेच हे
हां. हं.
हा हा हा.
नाही केलं नाही का, की माझा पण प्रॉब्लेम काय, त्यांचा पण प्रॉब्लेम काय, ते पहिले बघितलं. मग त्याच्यानंतर ना चालू झालं.
हो हो हो. म्हणजे हा वेगळेपणा जाणवला तुम्हाला.
हो, वेगळेपणा जाणवला.
हो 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 हो.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कृष्णा सरांनी सुद्धा प्रीतीसोबत पंचकर्म केलं. आणि मी दरवेळेस बघते की दुर्वांकुर आयुर्वेदामध्ये जेव्हा पती पत्नी दोघं सोबत उपचार करतात त्यावेळेस रिझल्ट हे लवकर येतात.
येस.
म्हणजे असं काही नाही की फक्त प्रीतीनेच केलंय शुद्धीकरण, तर कृष्णा सरांचं सुद्धा झालेलं आहे आपल्याकडे शुद्धीकरण. तर म्हणजे इंजेक्शन देऊन तुला अंड बनतही नव्हतं, फुटतही
नव्हतं.
हं.
नव्हतं.
म्हणजे आम्ही पुण्यामध्ये ट्रीटमेंट घेतली, त्यानंतर आम्ही कोविडच्यामुळे थोडंसं माझा आमचा वर्क फ्रॉम होतं, त्यानंतर घरी थोडंसं फॅमिली इश्यू आले होते, त्यामुळे आम्ही इकडे शिफ्ट झालो अहिल्यानगरला टू थाउजंड वीस दोन हजार वीसमध्ये.
हम्म. हो हो. हो. हा. हो हो. हा.
दोन हजार अठरामध्ये आमचं लग्न झालेलं.
हो हो.
त्यानंतर दोन वर्ष आम्ही तिथे ट्रीटमेंट घेतलेली, चांगले नामांकित डॉक्टर होते ते पण.
हो हो. हो.
त्याच्यानंतर आम्ही दोन हजार वीसमध्ये इकडे शिफ्ट झालो.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये पण आम्ही दोन तीन वर्ष म्हणजे दोन हजार तेवीसपर्यंत इथे ट्रीटमेंट घेतली आम्ही.
हो. हो हो.
पण तिथे पण खूप आम्हाला महागडे महागडे उपचार करून आम्हाला काही तिथे काही फरक जाणवला नाही.
हम्म. साधारण इंजेक्शन किती राहायचे महिन्याभरामध्ये तुला?
एक म्हणजे असं पिरियड दहा दिवसानंतर नाही ना, एक सहा सात इंजेक्शन राहायचे. म्हणजे पाळीच्या दहाव्या दिवसापासून ते अठराव्या दिवसापर्यंत रोज इंजेक्शन घ्यावे लागायचे ते.
हम्म. हा, म्हणजे सहा ते सात इंजेक्शन आणि
हो, रोज इंजेक्शन घ्यावे लागायचे.
आणि एका इंजेक्शनची किंमत साधारणतः जवळजवळ आठ हजारापर्यंत ते इंजेक्शन असायचं असं.
हो.
आणि मग माझा सल्ला असा होता की बाबा त्यांनी खूप साईड इफेक्ट होतील तिच्या शरीरावरती, कारण वय खूप कमी होतं.
बापरे. हा. हो हो हो. हम्म हम्म, खरंय.
आणि मग माझा असा सल्ला राहिला आणि घरच्यांचा पण की बाबा त्यांनी खूप साईड इफेक्ट होतील बॉडीमध्ये.
हो.
आणि आम्हाला जाणवत होतं, कारण तिचं वेट म्हणा किंवा चिडचिडेपणा खूप चेंज होत होता असं.
हम्म हो. हम्म. हो हो. हो हो.
मग
आणि मग सहा सात इंजेक्शन आठ आठ हजाराचे घेऊन तयारही झाला नाही
नाही झालं,
नाही, फुटलंही नाही.
अंड आणि फुटलंही नाही.
नाही झालं.
तुला क्रॉनिक पीसीओडी होता आणि एएमएच किती होतं तुझं?
माझं एम एस साडेबारा होतं.
हो, म्हणजे हाय लेवलला होतं क्रॉनिक पीसीओडी मुळे.
हो.
आणि जेव्हा मी ते ॲलोपॅथीचे ते इंजेक्शन वगैरे घेतले ना, त्याचे असे माझ्या शरीरावर साईड इफेक्ट झाले.
हो.
मला आधी फक्त पीसीओडी होतं, त्याच्यानंतर ना मला नेबोथियन सिस्ट झाले, परत फायब्रॉइड झालं नाही का, माझं वेट पण खूप जास्त प्रमाणात वाढलं त्याने नंतर ना.
हम्म. हो हो. गर्भाशयाला. हो हो. अं, प्रीतीला गर्भाशयाला फायब्रॉइड होतं, म्हणजे गाठ होती, आतून होती ती पण गाठ, आणि नॅबोथियन सिस्ट पण होते. आणि सगळ्यात महत्वाचं, दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये जेव्हा पती पत्नी येतात त्यावेळेस पहिल्या दिवशी आपण दोघांची हिस्ट्री तपासून त्यांच्याशी काउन्सिलिंग करून त्यांचे सगळे प्रॉब्लेम समजून घेतो, त्यांचं इंटरनल चेकिंग करतो आणि त्याच्यामध्ये मला कृष्णा सरांमध्ये पित्ताचा त्रास आहे, पित्त प्रकृती आणि त्याची विकृती झालेली होती, त्यामुळे त्यांच्या स्पर्मचा शेप पण डिस्टर्ब झालेला होता आणि मोटिलिटी कमी झाली होती. तर बाळ म्हणजे काय की शुक्र शोणित संयोगे तू खलु कुक्षिगते गर्भसंज्ञा. जेव्हा स्त्री बीज आणि पुरुष बीज एकत्र येतं आणि त्याच्यामध्ये जेव्हा आत्म्याचा प्रवेश होतो त्यालाच आपण गर्भ असं म्हणू शकतो. म्हणून जेवढी स्त्री जबाबदार आहे तेवढेच पुरुष देखील जबाबदार असतात बाळाची ट्रीटमेंट घेण्यासाठी, बाळाचे उपचार घेण्यासाठी. पण आतापर्यंत बरेच रुग्ण म्हणजे जे काही मेल पार्टनर असतात ते ट्रीटमेंट घ्यायला तयार होत नाही आणि मग त्यांना रिझल्ट यायला सुद्धा उशीर लागू शकतो. तर सर, तुम्हाला इतरांना काय सांगू शकाल तुम्ही की तुमच्या अनुभवातनं?
माझ्या अनुभवातनं एकच मला असं जाणवलं, कारण मी आता बाहेर सुद्धा येतो ना इथे दुर्वांकूरमध्ये, तर की मॅक्झिमम फिमेल्स हे ट्रीटमेंट घेतात आणि मेल्स थोडंसं सांगायला कमी हे करतात की बाबा, कारण कसं असतं आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे मेन म्हणजे.
हो. हो हो. हो हो. खरंय.
मग त्यामुळं काय होतं की बाबा माझ्यामध्ये काहीतरी कमी, मग असं असल्यामुळं माझ्या पत्नी पती पत्नींच्या संबंधामध्ये काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो, असं त्यांना कुठंतरी हे आहे.
हम्म. हो हो हो.
तर मग माझा असा एक सल्ला आहे बाबा, म्हणजे सगळ्या पुरुषांना खास करून, की जेवढी स्त्री जबाबदार आहे तेवढंच आपणही जबाबदार येतं.
हम्म. हम्म. खरंय.
म्हणजे आपलं कारण कसं आहे की म्हणजे समजा त्यांचं अंड जरी चांगलं तयार झालं, पण समजा तुमच्याकडे स्पर्म जर चांगले असून जर तुमचे चांगले नाही तयार झाले तर तुम्ही काही उपयोग नाही होऊ शकत.
हो. हो.
तर मग माझा असा सल्ला असेल की बाबा पुरुषांनी सुद्धा पुढे येऊन या संदर्भात ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे खूप.
आणि मग ती समजा स्त्रीवर घेतली तर ती अर्धवट ट्रीटमेंट तरी ती वाया जाते ना.
हम्म. अर्धवट ट्रीटमेंट झाली. हां.
शेवटी तुमच्या दोघांचं बाळ आहे, बाळ हे वडिलांचंच नाव लावणार आहे पुढे चालून, तर तुम्ही देखील तितकेच रिस्पॉन्सिबल असतात.
हम्म. हो, बरोबर.
आणि दोघांचं मिळून जर बाळ असेल आणि याच्यामध्ये कमतरता, हे आपली पुरुष प्रधान संस्कृती, हे सगळं आता काळ कालबाह्य झालेलं आहे.
हम्म, हम्म. काल बदललंय आता खूप.
इथे पती पत्नी आहेत, दोघांनी आपण शपथ घेतो लग्नामध्ये सुद्धा सुख दुःखात साथ देणं, आणि हा तुमचा संसार आहे, तुम्हाला तो एकत्र एकत्रितपणे ग्रो करायचा आहे, एकत्रितपणे घरात बाळ आणायचं आहे. म्हणजे हा हे विचार सर सगळ्यांनी खरं ठेवले पाहिजे. आज आपण कुठल्या काळामध्ये जगतो आणि सारखं स्त्रीवरच ब्लेम करून, किंवा आता तुझ्या आधीची पण पेशंट होती, मी तिच्या पतींना अजून बघितलेलं सुद्धा नाहीये, म्हणजे ती जवळजवळ वर्षापासून माझ्याकडे ट्रीटमेंट घेतेय, पण आतापर्यंत एकदाही पती तिचे आलेले नाहीयेत.
हम्म. बरोबर.
मग तिचं मी सगळं बरं केलंय पण अजूनही रिझल्ट आहे ना, म्हणजे असं होतं. मग मग तिला खूप वेळा मी म्हणते की अगं तुझ्या मिस्टरांना घेऊन ये,
असं होऊ शकतं, बरोबर आहे.
हो.
तिचं आता फॉलिकल पण तयार झालं, रप्चर पण झालं, पण पती येत नाही.
नाही म्हणजे मी भरपूर वेळा ह्यांना म्हणायची पण नाही का की जाऊ दे माझ्यामध्येच प्रॉब्लेम आहे, माझ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, पण ते म्हणजे अरे असं नाही नाही का, म्हणजे तुझ्यातच नाही, म्हणजे माझं पण असू शकतं काहीतरी, कारण की आम्हाला तेव्हा माहित नव्हतं की यांचं पण आहे, कारण की यांच्यावर ट्रीटमेंटच नाही घेतली कधी ना.
हो.
हम्म.
जेव्हा इथं आलो तेव्हा आम्हाला माहित झालं की असं असं आहे यांचं पण नाही का.
आणि तुम्ही माझं ऐकलं पण लगेचच, मग का वाटलं बरं ऐकावं मॅडमचं?
हो, म्हणजे असं नाही का आमचं असं झालं शेवटी की आपण काहीही करू नाही का, म्हणजे बाळासाठी आपण काहीही करायला तयार आहेत आम्ही.
हा हा
आमचं असं झालं म्हणजे कुठं पण आम्ही शेवटच्या काळात तर आम्हाला एक जण आहे ना ते मथुरीला जायचं म्हटलं होतं, तर आम्ही तिथं पण जायला तयार झालं की हा ठीक आहे जाऊ नाही का आपण असं म्हणून.
हा हा
म्हणजे आम्ही शेवटचा नाही का काहीही करायचं आपल्याला बाळासाठी म्हणून, जिथं कोणी म्हणलं आहे चांगलं तर हा चला बा आहे चांगलं नाही का
हम्म.
हम्म.
तिथं म्हणून आम्ही जात होतो नाही का प्रत्येक ठिकाणी.
हो हो.
आणि मी असंच युट्यूबला बघितलं तुमचं, तर म्हणजे मी सगळे व्हिडिओ बघितले त्या दिवशी नाही का, दिवसभर सुट्टी होती मला तर सगळे व्हिडिओ बघितले मी.
हा हा.
मी ह्यांना घरी आल्याला म्हटलं अहो असे असे व्हिडिओ म्हटलं आपण जाऊन येऊ मॅडमकडे एकदा की काय म्हणतात मॅडम.
हम्म.
म्हणे ठीक आहे चल तू म्हणते तर जाऊ आपण नाही का. मग आम्ही इथं आलो, त्यानंतर ना सगळी ट्रीटमेंट चालू झाली.
सर तुम्हाला काय वाटलं की मॅडमचं ऐकावं? मला वाटतं हिच्यापेक्षा तुम्ही फार पॉझिटिव्ह होते आणि तुम्ही लगेच म्हणे आम्ही पुढच्या आठवड्यातच पंचकर्म करून घेतो मॅडम, मला आठवतोय तो दिवस सुद्धा.
हम्म. हा.
आणि तुम्ही विदिन महिन्याभरात लगेच सगळं चालू केलं व्यवस्थित.
हो लगेच केलं.
हो, म्हणजे काय माहितीये का, अं, म्हणजे मला चांगलं आठवतंय ज्यावेळेस लग्न झालं ना, तर मला ज्यावेळेस कळालं की बाबा हिचा पिरियडचा वगैरे प्रॉब्लेम येतोय, तर हिला पहिल्या दिवसापासून मी तिला सांगितलं होतं की आपल्याला करायचं तर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायची.
हो. हा. हो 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 हो.
कारण मी अं, मला चांगला अनुभव होता आयु- आयुर्वेदिकचा, मला चांगला विश्वास आहे मला घरच्यांचा पण आणि याचा पण.
हम्म हम्म. हो
कारण कसं आहे की आयुर्वेदिकमध्ये एक मेन पार्ट असा आहे मॅडम की आपल्या शरीरावरती साईड इफेक्ट होत नाही, हा खूप मेन पार्ट आहे.
हो हो. हा हो.
आणि सध्या ॲलोपॅथिक झालं, बाकीच्या गोष्टींचा साईड इफेक्ट खूप होतो. म्हणजे मी असं म्हणत नाही की ॲलोपॅथिक वाईट आहे म्हणून, बट काही ट्रीटमेंटमध्ये हे गरजेचं आहे खूप, म्हणून मी तिला म्हणत होतो.
हो हो. गरजेचं आहे.
आणि तिला कसं लागत होतं की नाही बाबा इन्स्टंट हवं होतं तिला.
इन्स्टंट रिझल्ट हा होता ना की असं वाटायचं
म्हणून तो ॲलोपॅथिक
हा.
आयुर्वेदिकनी लगेच रिझल्ट येईल, लगेच रिझल्ट
कडे गेली.
आणि मग तिने मला ज्यावेळेस तुमच्याबद्दल सांगितलं तर मग मी लगेच ठरवलं नाही यार म्हणजे हे मला ओके वाटतंय.
येईल.
आणि आम्हाला उलट आज असं वाटत होतं, म्हणजे ज्यावेळेस आम्ही दोन हजार तेवीसला तुमच्याकडे आलो ट्रीटमेंटला, तर आम्हाला त्या दिवसापासून असं वाईट वाटत होतं की अरे यार, आम्हाला एवढ्या दिवस आम्ही नगरमध्ये राहून आम्हाला मॅडम बद्दल कसं काय कळालं
हो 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 हो.
म्हणजे यांना नगरमध्ये खूप लोक ओळखतात,
नाही. हा,
हो.
ठेकेदार वगैरे, म्हणजे मला कसं काय माहित नाही नगरमध्ये राहून.
म्हणजे बरेच जण ओळखले, मला कसं काय माहित नाही म्हणून, आणि केडगावमध्ये असून सुद्धा, म्हणजे हा विशेष आम्हाला वाटला.
हो हो. हा हा हा.
नंतर म्हटलं चला मॅडम इथलेच येतं म्हणून आम्ही विश्वास ठेवला आणि मला पहिल्यापासून आयुर्वेदिककडेच यायचं होतं आणि तुमच्यासारखा प्लॅटफॉर्म भेटला मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे पंचकर्म, नाडी परीक्षण हे जे केलं, ह्या गोष्टी मी म्हणजे आयुर्वेदिक पण आम्ही काही ठिकाणी ट्रीटमेंट घेतलेली, पुण्यामध्ये पण घेतली, पण त्या ठिकाणी आमचं अशा गोष्टी झाल्या नव्हत्या.
हम्म. हा, म्हणजे तुम्ही आयुर्वेदाकडे पण गेला होता पुण्यामध्ये.
गेलो होतो पण आम्हाला असं नाडी परीक्षण किंवा मग तुम्ही जे
हो, गेलो होतो.
हम्म, प्रकृती परीक्षण.
सांगितलं की बाबा असं असं होतंय आणि तुम्ही ज्या गोष्टी म्हणजे सांगितल्या होत्या संस्कृतमध्ये किंवा त्या गोष्टी म्हणजे पॉइंट आउट ज्या केल्या आमच्या गोष्टी त्या आम्हाला कुणीच सांगितल्या नव्हत्या.
हा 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 हा. हो हो.
मग त्याच्यामुळे मला गॅरंटी वाटली, म्हटलं नाही मग आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची, मॅडम जे सांगतील त्या पद्धतीने आपण फॉलो करूया.
हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचे याच्यात मॅडम आम्हाला सांगायचं म्हणजे म्हणजे तुम्ही जे पंचकर्म प्लस तुम्ही जे गोळ्या देतात त्या तर आहेच आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जो डाएटचा सल्ला देतात तो डाएट पण खूप महत्त्वाचा आहे याच्यात.
हो.
हो, डाएट खूप महत्वाचं आहे.
तुझं किती वजन कमी झालं?
माझं अकरा किलो वजन कमी झालं
बघा, अकरा किलो शुद्धीकरणामध्ये.
दोन महिन्यामध्ये.
म्हणजे शुद्धीकरण किती शरीराचं गरजेचं असतं की जे भरपूर इंजेक्शन, आठ आठ हजाराचं इंजेक्शन घेऊनही तिचं अंड बनत नव्हतं. शेवटी आयव्हीएफचा सल्ला दिला, पण इथंच मिरॅकल दाखवतं आयुर्वेद आणि तुमच्या मुळापासून आजार ते प्रथमतः बरं करतं आणि त्यानंतरच मग आपल्याला प्रेग्नन्सी राहते. तर मला असं विचारायचं तुला प्रीती, की आता तू उपकर्म पण केलं तर त्याचा तुला कसा रिझल्ट वाटला?
हो, त्याचा पण
म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये पण तिची ट्रीटमेंट आपल्याकडेच चालू आहे.
त्याचा पण छान रिझल्ट नाही का, म्हणजे इथं मस्त छान केलं उपकर्म त्यांनी, तर त्यांनी पण मला भरपूर रिलॅक्स वगैरे जाणवलं नाही का.
हा हा, शरीरातली हीट कमी झाली असेल तुझ्या.
हो, त्यांनी भरपूर असं म्हणजे छान वाटलं मला उपकर्म केल्यानंतर ना.
हो, चेहऱ्यावरचे पिंपल्स वगैरे पण कमी झाले.
हो हो,
उपकर्माचा फायदा हा होतो की तुमचा बीपी वाढत नाही, तुम्ही एक आनंदी हॅपी लाईफ जगता आणि तुमच्या बाळाचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान सुधारतं. तर तुझा सल्ला काय राहील तर लोकांना <laughs> की तुझ्या अनुभवात ना गेलीये?
मला हा म्हणजे मी तर सगळं म्हणजे नाही का अपेक्षा सोडून दिली होती शेवटी. तर माझा सल्ला राहील की आयुर्वेदिककडे वळा नाही का, म्हणजे वेळ वेळ तर लागणारच नाही मॅडमकडे आले तर.
हम्म. तुला किती वेळ लागला एकंदरीत सगळं पूर्ण इथं आल्यानंतर?
मला मला मी तीन महिन्याची आपलं तीन शुद्धीकरणाची ट्रीटमेंट घेतली आणि चौथ्या महिन्यामध्ये मला प्रेग्नन्सी राहिली लगेच.
हा, पूर्व हा ट्रीटमेंट बघा, चार महिन्यात रिझल्ट आला.
म्हणजे आम्ही असं ठरवलं होतं की नाही एक वर्ष लागलं तरी चालेल, काय हरकत नाही आम्हाला, पण खूप
हो, खरंय प्रत्येकाचं.
म्हणजे राहिल्यानंतर ना मलाच वाटत असं, म्हणजे मला हे होत नव्हतं की राहिली बुवा आपल्याला
रिझल्ट लवकर आला.
हम्म.
प्रेग्नन्सी नाही का लवकर.
आणि पेशंट खूप शंका घेतात आयुर्वेदिक डॉक्टरांवर.
हम्म हम्म.
मग आधी फक्त माझ्या मिसेसच करा किंवा मिसेस पण म्हणते मिस्टरांचं करणं गरजेचंच आहे का मॅडम? आता अर्थात आम्ही असं काही कोणाचं तोंड बघून सांगत नाही की मिस्टरांचं गरजेचंच आहे का, फक्त माझ्यावरच होणार नाही का, किंवा मग माझेच रिपोर्ट खराब आहेत मग माझंच करूयात ना. बऱ्याच वेळा फिमेल पण पुरुष पार्टनरला साथ देतात, म्हणजे हसबंडला, अशा काही गोष्टींमध्ये. तर असं काही नाहीये. शेवटी माझं एकच वाक्य आहे, बाळ दोघांचं आहे. सगळे इन्व्हेस्टिगेशन मध्ये आपल्याला सगळे प्रॉब्लेम सापडत नाही. तुमचं नाडी परीक्षण, प्रकृती परीक्षण हे खूप महत्वाचं असतं आणि त्याच्यामध्ये आम्ही तुमचं फाइंड आउट करतो की तुमचं काय कॉज असेल. तर म्हणजे हे खरंच अजूनही खूप शंका घेतल्या जातात किंवा मग आयुर्वेदिक औषधे एवढी महाग असतील का?
हो. हो.
परंतु इथं रसायन वाजीकरण कल्प वापरावे लागतात. तुम्ही गुगलवर देखील सर्च करून बघा. आणि आता सोन्याचे भाव खूप वाढले. आपल्या औषधांचे रेट्स तरी आपण आहे तेच ठेवलेले आहेत, पण तुझे कंपनीचे असतात, स्पेशली मेल पार्टनरचे औषधं पंधराशे किंवा अठराशे पन्नास रुपयाला दहा गोळ्या, म्हणजे एकशे पंच्याऐंशी रुपयाला एक एक गोळी मिळते. पण आपल्याला आयुर्वेद इथपर्यंत आहे हे माहीतच नाहीये. तर हे समज गैरसमज आणि ॲलोपॅथीमध्ये आठ आठ हजाराचे इंजेक्शन घेतील, आयव्हीएफ करतील, साडेचार पाच लाख खर्च करतील, पण आयुर्वेदाकडे आल्यानंतर इथे इन्स्टंट रिझल्ट पाहिजे सगळीकडे फिरून आल्यानंतर, आणि त्यात पण औषधं स्वस्त पाहिजे, असं नाही होत. <laughs> शेवटी आम्हालाही चॅलेंज आहे, आम्हालाही तुमचं शरीर मुळापासून बरं करायचंय. शुक्र धातू हा सात नंबरचा धातू आहे. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि मग शुक्र. जेव्हा तुमचे सहा धातू क्लिअर होतील त्यावेळेस शुक्र धातू बनायला लागेल. आणि स्त्रीचा आर्तव म्हणजे जो प्रीतीचा प्रॉब्लेम होता, स्त्रीबीज तयार होत नव्हतं, तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि मग आर्तव. आर्तव म्हणजे स्त्रीबीज. जेव्हा प्रीतीचे सहा धातू क्लिअर झाले त्यावेळेस तिचं अंड बनायला लागलं. इतकं डीप आहे तो धातू.
हो.
<laughs> तर त्याच्यावर काम करण्यासाठी त्या लेव्हलची औषधं वापरावी लागतात, त्या लेव्हलचे उपचार करावे लागतात. त्यामुळेच दुर्वांकुर आयुर्वेदची एक आयडेंटिटी किंवा एक स्किलफुल काम इतर ठिकाणपेक्षा नक्कीच वेगळं आहे. विश्वास ठेवा, follow Ayurveda, trust on Ayurvedic doctors. Thank you so much.